सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
लासलगाव येथील कोटमगाव रस्त्यावरील योगेश कृषी एजन्सीज दुपारच्या सुमारास आग लागल्याने विविध प्रकारचे बी बियाणे, रासायनिक औषधे, खतांसह दुकानातील फर्निचर जळून खाक झाले. यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आग नेमकी कशाने लागली त्याचे नेमके कारण समजू शकले नाही. रविवारी दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लासलगाव येथील कोटमगाव रस्त्यावर योगेश कृषी एजन्सीज रविवार असल्याने सदर दुकान बंद होते. दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान या कृषी सेवा केंद्रातून मोठ्या प्रमाणात धूर बाहेर निघू लागला. यानंतर काही वेळातच आगीने रौद्र रूप धारण केले. या आगीमुळे कृषी सेवा केंद्रात विक्रीसाठी असलेली शेती उपयोगी रासायनिक खते आणि कीटकनाशके भस्मसात झाली. या कृषी सेवा केंद्रात मोठ्या प्रमाणावर कीटकनाशके व औषधांचा साठा असल्याने विषारी वायूचा धूर हवेत काही काळ पसरला होता. लासलगाव येथे यापूर्वीही अनेक ठिकाणी भीषण आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडल्या आहेत. लासलगाव शहरासाठी स्वतंत्र अग्निशामक दलाची गाडी अत्यंत आवश्यक असून लासलगावकरांनी अनेकदा अग्निशामक दलाच्या गाडीची मागणी केली आहे. मात्र अद्यापपर्यंत लासलगाव शहरासाठी स्वतंत्र अग्निशामक दलाच्या गाडीची व्यवस्था झालेली नाही. जागर जनस्थानसाठी आसिफ पठाण, लासलगाव.